पत्रा तालीमच्या कार्यकर्त्याचा खून केल्या प्रकरणात आरोपींचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत या थोडक्यात हकीकत अशी की दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा चाळीस वाजण्याच्या सुमारास मौजे बाळे तालुका उत्तर सोलापूर येथील गट नंबर एक्केचाळीस पब्लिक तीन या शेतामध्ये यातील फिर्यादी देवीदास दिगंबर बन्ने आणि मयत पुरुषोत्तम बन्ने हे त्यांच्या शेतीची शासकीय मोजण्या करण्याकरिता त्यांच्या शेतामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना व इतर खाजगी व्यक्तींना घेऊन गेले असता त्या ठिकाणी आरोपी शांत अडके सागर अडके विजयकुमार उर्फ बाळू अडके यांनी त्यांच्यातील शेतीच्या शेतीच्या वादातील राग मनात धरून ही शेती आमची आहे मोजणी करायची नाही नाहीतर एकेकाला सोडणार नाही या हरामखोरांना संपू असे म्हणत सर्व आरोपींनी आणि इतर सात ते आठ लोकांनी एकत्रित येऊन त्यांच्या हातातील लोखंडी कोयता लोखंडी पाईपने पुरुषोत्तम बन्ने यांच्या डोक्यात दोन्ही हातापायावर कमरेवर शरीरावर वार करून गंभीर जखमी केले होते कमरेवर आणि शरीरावर वार करून त्यास गंभीररित्या जखमी केलेले होते त्याच वेळेला यातील फिर्यादी जो आहे देवीदास दिगंबर बन्ने याच्यावर देखील या आरोपींनी वार केल्यामुळं हे दोघे त्या ठिकाणी जखमी झाले होते सदर जखमींना सोलापुरातील सिद्धेश्वर हॉस्पिटल या ठिकाणी रिक्षामध्ये नेऊन दाखल केले असता त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार चालू होता तर नंतर सदर मयत पुरुषोत्तम बननेयास या ठिकाणी वळसंकर हॉस्पिटल तेथे उपचारासाठी दाखल केले असता दिनांक तेवीस तारखेला हा पुरुषोत्तम बने मयत झाला दरम्यानच्या काळात देवीदास बन्ने फिर्यादी याने फौजदार चवडी पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद दिलेली होती सुरुवातीला खुनाचा प्रयत्न झालेला असल्यामुळं भादवी कलम तीनशे सात प्रमाणे या आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला होता त्यानंतर हा पुरुषोत्तम बने तेवीस तारखेला मयत झाला त्यामुळे यातील आरोपी शांतप्पा आडके सागर आडके विजयकुमार उर्फ बाळू वाडके महादेव धभाले अमित उर्फ पप्पू आप्पासाहेब वाडके आणि अजित आडके यांच्याविरोधात तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला त्यापैकी पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यापैकी एक आरोपी अजित आडके हा अद्याप फरार आहे अटक केल्यानंतर पोलिसांनी तपासाच्या दरम्यान या आरोपींची पोलीस कोठडी घेतली आणि तपास पूर्ण झाल्यानंतर या आरोपींची न्यायालयीन कोठडी मागण्यात आलेली होती सदर आरोपींनी त्यांना जामीन मिळावा म्हणून विजय उर्फ बाळू आडके तसेच महादेव धबाले आणि अमित आडके यांनी न्यायालयामध्ये जामीनाचा अर्ज दाखल केला होता त्या सरकार पक्षातर्फे तीव्र हरकत घेऊन म्हणणे सादर करण्यात आले त्यावेळेला विजय उर्फ बाळू आडके तर सरकार पक्षाच्या युक्तिवादापूर्वीच त्याचा जामीन अर्ज न्यायालयातून काढून घेतला इतर दोन आरोपींच्या विरुद्ध या ठिकाणी न्यायालयामध्ये युक्तिवाद करताना आम्ही मुद्दे उपस्थित केले की सदर आरोपीच्या अंगावर एकूण सदर मेहताच्या अंगावर एकूण सतरा जखमा असल्याचं या शवविच्छेदन अहवालामध्ये दिसून येतं मैताचे कपडे जप्त केलेले आहेत त्याच्यावर रक्ताचे डाग असून त्या पंचनामा त्याचा करण्यात आलेला आहे घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे त्या ठिकाणी खून झाल्याचं त्या घटनास्थळाच्या जमिनीवरून त्या ठिकाणी दिसून येतं आणि इतर नेत्रसाक्षीदारांचे जबाब याच्यावरून या आरोपींनी सकृतदर्शनी या मैताचा खून केल्याचं दिसून येतं तसेच हे आरोपी आहेत यातले काही आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत त्यामुळे यांची तर जामिनावर मुक्तता झाल्यास ते सरकार पक्षाचे साक्षीदार फोडण्याची आणि सरकार पक्षाचा पुरावा नष्ट करण्याची दाट शक्यता असल्याचं आम्ही न्यायालयाला या ठिकाणी पटवून दिलं आणि आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून मेरबार न्यायालयानं यातील आरोपींचा जामिनाचा अर्ज नामंजूर केलेला आहे